नमस्कार. राज्य सरकारची लाडकी बहीण योजना ही चालू आहे आणि ही योजना म्हणजे प्रत्येक महिलेला, जी महिलाला महिला पात्र आहे त्या महिलेला प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये अशी रक्कम आपल्या खात्यामध्ये जमा होत असते. पण या योजनेसाठी एक नवीन शासनाने एक नवीन नियम काढला आहे की त्याला ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. तर आता ही ई के वाय सी कशी करायची आणि ई के वाय सी करण्यासाठी आपल्याला वडील किंवा पती या दोघांपैकी एकाचं आधार कार्ड लागणार आहे. पण काही महिलांचे असे प्रश प्रश्न आहेत की जर वडीलही नाहीत आणि पतीसुद्धा नाही आहेत, हयात नाही आहेत, म्हणजे घटस्फोटित आहेत किंवा त्यांना नवऱ्याचं आधार कार्ड मिळत नाही, अशा महिलांनी काय करायचं याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. तर मग या महिलांना लाभ मिळणार की नाही मिळणार याविषयी पण आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या सर्व महिलांना आता ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे बंधनकारक केले आहे. कारण की या योजनेतील ज्या अपात्र महिला आहेत, ज्या महिलांना गरज नाही अशा महिलांनीसुद्धा फॉर्म भरलेले आहेत आणि त्या महिला या योजनेचा लाभ घेतील लाभ घेत आहेत. पण यासाठी पात्र आहेत, ज्या गरजू महिला आहेत, ज्यांना खरंच त्या योजनेची गरज आहे, अशा महिलांना लाभ मिळावा म्हणून सरकारनं ही अट घातली आहे की ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. त्यासाठी आपल्याला वडील किंवा पतीचा आधार कार्ड ली आधार कार्ड आपल्याला गरजेचं आहे. पण जर पतीच नाही आहेत आणि वडीलही नाही तर त्या महिलांची अडचण मोठी निर्माण झालेली आहे. तर अशा महिलांसाठी काय उपाय आहे? तर अशा महिलांसाठी शा सरकारनं नवीन अट ग जारी केलेली आहे. ती अट कोणती आहे ती पाहूया आपण. या अटीवरती अट म्हणण्यापेक्षा या अटीला उपाय काय केला आहे बघा. वडीलही नाही आहेत आणि पती हयात नाही आहे, तर या महिलांनी काय करायचं? त्यांची योजना तर बंद करू शकत नाही, कारण त्यांना त्याची खरंच गरज आहे. तर अशा महिलांसाठी सरकारने काय उपाय केलेला आहे तर पहा, या महिलांसाठी सध्या तरी त्या महिलांना लाभ मिळणार आहे, कारण की त्यांच्याकडे ना वडिलांचा आधार कार्ड आहे ना पतीचा आहे. तर या महिलांचा जो मु मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही जी याचा जो दीड हजार त्यांना मिळतात लाभ, डी बी टीद्वारे जो लाभ मिळतो तो लाभ त्यांना तसाच कायमस्वरूपी त्यांच्या खात्यामध्ये दर महिन्याला पडणार आहे. डी बी टीद्वारे त्यांच्या महिन्यात प्रत खात्यामध्ये प्रत्येक महिन्याला तो लाभ दीड हजार रुपये जमा होणार आहे, अशी माहिती मिळालेली आहे.
पण ज्या महिला बाकीचे दुसऱ्या पात्र महिला आहेत त्या महिलांना ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. त्या महिलांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे, बा माहिती आहे, कारण की त्यांनी ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. त्यासाठी तुम्हाला तुमच्या कुटुंबाचे वा वार्षिक उत्पन्न बघा, अगोदर पहिलं महिलेचं उत्पन्न होतं, पण आता तुम्हाला तुमच्या संपूर्ण कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखाच्या आत पाहिजे. स तुमच्या कुटुंबाचं संपूर्ण कुटुंबाचं जे काही वार्षिक उत्पन्न आहे ते अडीच लाखाच्या आत पाहिजे. ज्यांचं अडीच लाखाच्या आत उत्पन्न असेल त्याच महिला या योजनेसाठी पात्र ठरतील आणि त्यांनी ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. मग आपले पतीचे किंवा वडिलांचे आधार कार्डवरून ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. आणि ज्या महिला ई के वाय सी करणार नाहीत आणि त्यांचे उत्पन्नही अडीच लाखापेक्षा जास्त आहे, म्हणजे त्यांच्या संपूर्ण कुटुंबाचे उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त आहे, तर अशा महिलांना या योजनेतून मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेतून अपात्र केले जाईल आणि या महिलेला कुठलाही लाभ म्हणजे जो मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे महिने एक महिन्याला दीड हजार रुपये तुमच्या अकाउंटमध्ये जमा होत होते ते आता इथून पुढे होणार नाहीत, कारण की त्यासाठी तुम्हाला जी सरकारनं अट घातलेली आहे ई के वाय सी करणे, ती ई के वाय सी करायची आहे. आणि त्याचबरोबर तुमच्या कुटुंबातील जे उत्पन्न आहे, पूर्ण कुटुंबाचं मिळून उत्पन्न जे आहे ते अडीच लाखापर्यंत असणे गरजेचं आहे. तर महिलांना मला विनंती आहे की ज्या महिलांनी अजूनही K Y E K Y C केलेली नाही आहे ती ई के वाय सी तुम्हाला न नोव्हेंबरपर्यंत अठरा तारीख आहे, या महिन्याची अठरा तारीख आहे, या तारखेपर्यंत तुम्हाला ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. जर तुम्ही अजूनही के वाय सी केलं नसेल तर कृपया करून तुम्ही ई के वाय सी करा, जेणेकरून तुमचा लाभ कंटिन्यू राहील आणि तुम्ही या पात्र यादीमध्ये याल. जर तुमचे त्यासोबत तुम्हाला उत्पन्नाचासुद्धा दाखला जमा करायचा आहे, कारण की तुमचं उत्पन्नावरून तुमचं समजलं जाणार आहे की तुम्हाला सरकार लाभ देणार आहे की नाही देणार आहे. तर अशी काही माहिती होती की ई के वाय सी बंधनकारक आहे आणि कोणत्या महिलांना आहे आणि ज्या महिलांचे पती नाही आहेत, वडील नाही आहेत, अशा महिलांनी काय करायचं. तर अशा महिलांनी महिलांसाठी सध्या जरी सरकारने ही योजना चालू ठेवली आहे, यातून पुढे अजून काही नवीन उपाय काढतात का, नवीन काय माहिती मिळते का, त्याची मी तुम्हाला अपडेट देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढे येणारे नवनवीन माहितीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील. तरी सांगितलेली माहिती जी काय माहिती मिळाली तुमच्यापर्यंत शेअर केली आहे. माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. या माहितीमध्ये जर काही शंका असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या योजनेमध्ये ई के वाय सी करणे का बंधनकारक केले आहे आणि त्या ई के वाय सीमध्ये वडिलांचे आणि पतीचे आधार आधार कार्ड लिंक करण्यास का सांगितले असावे? कारण जो तू महिलेचे आधार कार्ड आहे त्या जी महिला लाभ घेत आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जी महिला लाभ घेत आहे तिच्या आधार कार्डला जी आ तिच्या स्वतःच्या आधार कार्डच्या क्रमांकाबरोबर पती किंवा वडिलांचं आधार आधार क्रमांक न देणे गरजेचे आहे. कारण की पतीच्या किंवा वडिलांच्या आधार क्रमांकावरून त्यांच्या कुटुंबाच्या कुटुंबांचे आर्थिक वार्षिक उत्पन्न जे आहे ते उत्पन्न किती आहे ते तपासले जाणार आहे आणि या तपासातून वार्षिक उत्पन्न किती आहे हे तपासून त्यातून ज्या पात्र महिला आहेत त्यांनाच पुढे लाभ मिळणार आहे. जो महिन्याला दीड हजार रुपये जो लाभ देत आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला, तो लाभ तुम्हाला पुढे मिळणार आहे. जर तुमचं यातून उत्पन्न जास्त अडीच लाखापेक्षा जर जास्त उत्पन्न तुमचं असेल तर त्या महिला अपात्र यादीत येतील आणि त्या महिलांचा लाभ बंद केला जाईल. तर यातून खऱ्या गरजू महिलांना लाभ मिळावा आणि त्यांच्यापर्यंत ही मदत पोचावी या हेतूनं, या उद्देशानं पती किंवा वडील यांचं आधार क्रमांक देणं गरजेचं आहे, आधार कार्ड देणं गरजेचं आहे आणि म योग्य महिलांपर्यंत सरकारची योग्य मदत पोचावी हा सरकारचा उद्देश आहे. तर अशी काही माहिती होती. यासाठी ई के वाय सी करणे बंधनकारक आहे, त्यासाठी वडील किंवा पती यांचंच आधार कार्ड देणं गरजेचं आहे. तर अशी काही माहिती होती. माहिती कृपया आवडली असेल तर लाईक, शेअर, चॅनल आपल्या सबस्क्राईब करा आणि ही माहिती अजून जास्त महिलांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ज्या महिलांनी अजूनही ई के वाय सी केलेलं नाही त्या करून घेतील आणि या योजनेमध्ये त्या नक्कीच पात्र ठरतील. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. धन्यवाद.